नमस्कार, इथं संकेश्वरमध्ये आलो आहे. पत्र टाकायचे होते, म्हणजे कर्नाटकातले जे सगळे पोस्ट आहेत, कर्नाटकातले जे पेपर आहेत ते मी संकेश्वरमध्ये येऊन टाकतो. माझ्या गावापासून संकेश्वर एक 10-15 किलोमीटर आहे. मुरगुड गारगोटीचे पत्र, राधानगरीचे पत्र ते मुरगुडला जाऊन टाकतो आणि संकेश्वरचे पत्र इथे येऊन टाकतो. तर इथं पत्र टाकायसाठी आलो होतो, आणखीन एक थोडं काम होतं. तर मला आपल्या कुटुंबातील सदस्य भेटत, आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा.
नमस्ते, अमित पाटील, संकेश्वर. तुमचे फार व्हिडिओ धार्मिक, आध्यात्मिक सगळ्या व्हिडिओ तुमचे फार चांगले आहे आणि तुमचा गडी भागा आहे ना, त्यासाठी तुमचं मराठी तेवढंच येते. कन्नडमध्ये आलं तर पण चांगलं आहे.
आता कन्नडमध्ये येणार आहे थोड्या दिवसात.
हां, म्हटलं तुम्ही कन्नड एकट्यानं गायडन्स घेऊन तुमचे सगळं ते माहिती सांगितलं तर चांगलं होतं आहे.
<laughs> होय, चालेल चालेल.
हां हां,
कन्नड पण सुरू आहे करायला. मला सांगा, संकेश्वरमध्ये कन्नड भाषिक जास्त आहेत का मराठी भाषिक जास्त आहेत?
दोन्ही इक्वल आहेत.
दोन्ही इक्वल आहेत.
हां, आणि हे गडी सीमा तसं काही वांदा नाही आहे, कोणी अफवा उडतं तसं काही नाही आहे.
बरोबर. होय, तसं काय नाही. मामा एका मेडिकलमध्ये बसले होते आणि मेडिकलमध्ये बसलेल्या मामांचा एक फोटो आहे.
हां
त्या मेडिकलमध्ये मामाने बसून तो फोटो काढला आहे.
हां
तो फोटोसुद्धा तुम्हाला मी सोडतो.
हां, सोडा की.
आणि खरंच इथं बघून तुम्ही अगदी अचानक अचानक बोलवलात.
हां, एकदम तुम्हाला बघून ओळखलो मी, आपला व्हिडिओ आहे म्हणून.
<laughs> नाही, खरंच धन्यवाद. चांग बरं, चांग बरं, बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगला छान बोलो.
तुम्ही काय करताय?
आम्ही बिल्डिंग मटेरियल सप्लायर आहे.
मध्ये
संकेश्वर आलं सगळं महाराष्ट्र आणि कर्नाटक बॉर्डरमध्ये सगळं, कोल्हापूर, बेळगाव.
बरं, तुमचा नंबर सांगा कोणाला जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर.
9164256899, Amit Patil, building material.
संकेश्वरमध्ये कुठेही जर आसपास बिल्डिंग मटेरियल पाहिजे असेल तर चालेल.
हां हां, भेटते.
जय बाबा. बाळूमामांच्या नावानं चांग बरं.
चांगलं.
कारण मित्रांनो, आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा व्यवसायही चांगला चालला पाहिजे, यासाठी हा नंबर.
हां हां.
चांग बरं, बाळूमामांच्या नावानं चांग बरं. मित्रांनो नमस्कार, मी आता आलो संकेश्वरमध्ये आणि संकेश्वरमध्ये तुम्हाला माहीत असेल आपल्या चॅनलवर जे चौगुल्यांचे व्हिडिओ आहेत, भीमराव चौगुले आणि कल्लाप्पा चौगुले यांनी आपल्या वडिलांच्या विषयी म्हणजेच रामू चौगुले यांच्याविषयी माहिती सांगितली होती आणि त्या व्हिडिओंचं सगळ्या कन्नडमध्ये डबिंग केलेलं आहे इथल्या श्रीकांत घस्ती सर यांनी. आता माझ्याकडे आहेत थोड्या दिवसात कन्नड चॅनलचं ते ओपनिंग इथं संकेश्वरमध्येच करायचं का काय अजून निर्णय आमचा व्हायचा आहे, त्याच्यावर चर्चा चालली आहे. ते चर्चा करण्यासाठी सुद्धा आलो होतो. आणि दुसरं एक काम महत्त्वाचं होतं, बरेच दिवस झाले संकेश्वरला श्रीकांत सरांच्याकडे यायचं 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 म्हणत ते काय वेळ मिळाला नाही आणि आज श्रीकांत सरांच्याकडे यायचा वेळ मिळाला आहे. कारण ह्यासाठी होतं की श्रीकांत सरांनी नुकतंच एक नवीन घर बांधलं आहे आणि त्या घरासाठी गिफ्ट घेऊन यायचं माझं <laughs> नियोजन होतं.
ते कशाला सर? बेऊन सुटला मी पहिला.
मित्रांनो नमस्कार. हे द्यायचं होतं खरं असं एक हॉटेलमध्येच गिफ्ट द्यायचं होतं. श्रीकांत सरांनी म्हणजे आपल्या चॅनलसाठी भरपूर मोठं काम केलेलं आहे. अर्थात ते आपलं व्यवहार बाजूला ठेवून मी एक नातं आपलं एक जोडलेलं आहे, त्यामुळं त्या नात्यासाठी खास आलो. बरेच दिवस झालं घर बांधून मला जायचं जायचं, परवासुद्धा एकदा फोन केला होता, जायचं जायचं म्हणत काय घडत नव्हतं. आणि श्रीकांत सरांच्याकडं आज आपल्या चॅनलवर पहिलं जे मी सगळ्यात पहिल्यांदा जे भेटलो कन्नड करण्यासाठी ते श्रीकांत सरांना. आणि पहिला जो व्हिडिओ त्या जो कन्नडचा सुरू झाला तो श्रीकांत घस्ती सरांनी संकेश्वरच्या अंकले गावातल्या, म्हणजे संकेश्वरजवळ अंकले गाव आहे, त्या गावातल्या श्रीकांत सरांनी केलं. आणि त्यांच्या घरी त्यांनी नवीन घर बांधलं आहे, त्यामुळे त्यांना एक शुभेच्छा देण्यासाठी मी इथं आलो. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, देवाच्या नावानं चांग भलं, आसनाप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग.
होच सर. चांग चांग बोलो, चांग. नमस्कार मित्रांनो, Santosh Raut sir माझा खास मित्र आहे आणि मी फार तर कन्नडा इंडस्ट्रीमध्येच काम करतो. आणि जेव्हा त्यांनी बाळूमामाचं एपिसोडची ते शूट केलेला कन्नडमध्ये डब करायचं आहे म्हटल्यावर मी करूया सर म्हटलो. का म्हणजे आमचं भागातील सीमा भागातील प्रमुख देव बाळूमामा आहे, त्यामुळं मी त्यांना कायच विचारलं नाही, सर बाळूमामाचं करायचं आहे म्हणून करूया म्हटलो. आणि जे चौगले काकांचं वाईस मी द्यायचं होतो, सरांनी दाखवले आणि तर वाईसला तुमचं शोभतंय तुम्ही करा म्हटल्यावर मी केलो. जरा माझ्यामुळं जरा लेट पण झालं, का म्हणजे बिझी होतो कन्नडा इंडस्ट्रीमध्ये, त्यामुळं जरा लेट पण झालं.
अगदी
मला कधी टाईम भेटते तेव्हा सरांनी बोलवून घेऊन व्हॉइस डब करून घेतल्या. सरांचा स्वभाव मला खूप म्हणजे खूप आवडला. का म्हणजे जेव्हा मला टाईम होता तेव्हा त्यांनी त्यांचं टाईम काढून मला वेळ दिलं होतं स्टुडिओमध्ये, त्याबद्दल मी त्यांना आभारी आहे.
बरोबर.
आणि ह्याचा एपिसोड कन्नडमध्ये येणार आहे, सगळ्यांनी बघा आणि सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा जास्त जास्त. बाळूमामांचं सगळीकडं पसरू दे आमचं बाळूमामांचं, जे आपलं बाळूमामांचं हे काय म्हणते ते, हां माहिती आहे, ते सगळ्यांना पसरू दे म्हणून आम्ही इच्छुक आहे.
अगदी अगदी माहिती आहे, माहिती आहे ते.
त्यामुळं सरांनी लई खूप म्हणजे खूप त्यांनी प्रयत्न करायला, त्यासाठी सगळ्यांनी सपोर्ट करा सर.
मित्रांनो, कन्नड भाषिकांसाठी कर्नाटकमधल्या कन्नड जे भाषिक आहेत त्या सगळ्यांच्यासाठी आपण महाराष्ट्रातले सगळेजण राबतोय आणि त्यासाठी मदत घेतोय द्विभाषिकांच्या, म्हणजे जे सीमा भागातील दोन्ही भाषा ज्यांना येतात त्या द्विभाषिकांची मदत घेतोय. म्हणजे हे एक वेगळाच उपक्रम आहे. महाराष्ट्रातील लोक कन्नड लोकांच्यासाठी राबायला लागले काय. आणि विशेष म्हणजे मला श्रीकांत गस्ती सरांच्याकडे हे ऐकायचं आहे की कन्नडा इंडस्ट्रीमध्ये तुम्ही आता सध्या काय करताय, प्रोजेक्ट काय काय तुमच्या सर आहेत ते सांगा.
हां. नमस्कार मित्रांनो, कन्नडा इंडस्ट्रीमध्ये म्हणजे कन्नडा इंडस्ट्री म्हणजे माझं आता 4 फिल्म, 5 फिल्म झाले, त्याच्यामधले 3 रिलीज झाले, यूट्यूबमध्ये मिळणार. मांजरा आणि मांजरा म्हणजे एक फिल्म असं आहे की कन्नड आणि मराठी मिसळूनच आहे ते.
बर.
आणि लाईट I love आगिदे म्हणून कन्नडा एक मूवी आहे, त्याच्यामध्ये पण केलो आहे साईड का म्हणजे हिरोची फ्रेंड रोल आहे.
बर.
आणि महारथामध्ये एक छोटीशी रोल आहे, ते तिन्ही मिळणार. आणि सध्या कन्नडमध्ये तंत्र म्हणून एक रिलीज होणार आहे. आणि मराठीमध्ये पण काम केलं आहे, खूप काम केलं आहे. मराठीमध्ये एकदम झकास म्हणून मूवी झाली, ते पण रिलीजसाठी जरा आलं आहे, रिलीजसाठी थांबलं आहे ते पण.
हं,
आणि मराठी वेब सिरीज पण आहे, तुम्ही यूट्यूबमध्ये बघू शकता ते नमुने बॅक टू स्कूल म्हणून 3-4 एपिसोड आहे, त्याच्यामध्ये मीच लीड कॅरेक्टरमध्ये केलो आहे.
हं. बर. बर.
मराठी इंडस्ट्रीमध्ये करालो आहे आणि कन्नडा इंडस्ट्रीमध्ये पण करालो आहे. सीमा भागात असल्यामुळं दोन्ही लँग्वेजमध्ये करालो आहे. सगळ्यांनी सपोर्ट करा खूप, आणि जे जेवढं होईल तेवढं आमच्यासारख्या कलाकारांना सपोर्ट करा म्हणून मी
हां. आणि मित्रांनो, तुम्हाला जर डबिंगचं काम असेल, भाषांतराचं काम असेल, कुठल्या मराठी आणि कन्नडामध्ये अभिनयाचं काम जर असेल तर श्रीकांत गस्ती सरांना जरूर कॉल करा. खाली मी नंबर त्यांना सांगायला सांगतो, मी तुमचा नंबर सांगा जर कोणाला कॉल करायचा.
माझा नंबर 7795372566.
बोला बोला, बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
ह्यांनी काडेश बस्तवाडे सर म्हणून माझी इंडस्ट्रीमध्ये जे पादार्पण झालं ह्यांच्यामुळेच म्हटलं तर चुकणार नाही, का म्हणजे ह्यांच्यामुळेच मी इंडस्ट्रीमध्ये, कन्नडा इंडस्ट्रीमध्ये पादार्पण केलो.
बर. बर.
त्यानंतरच आणि कन्नडा आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये मी खूप खरं मी इंडस्ट्रीमध्ये यायला ह्यांनीच मूल कारण आमचं सर.
कारण होतं.
आणि ह्यांनी पण कन्नडा इंडस्ट्रीमध्ये आणि कन्नडा इंडस्ट्रीमध्येच खूप काम केलं आता.
हां हां. बरं बरं बरं.
आणि ह्यांचं कादंबरी आणि ते काय म्हणतात, हां,
Novels, story, script, direction, assistant direction, cameraman सगळं केलं आहे.
बरं बरं. होय. बरं बरं बरं. हां हां हां. बरं.
जवळजवळ एक 12 ते 13 मूवीला काम केल्यात हे सर पण.
10.
काम करेल. अरे बाबा, क्या बात आहे,
हां, काम केलं.
ओके.
क्या बात आहे. असंच काय मोठं काहीतरी काम आपल्या सगळ्यांच्यामध्ये असंच मोठं काम होत जाऊ दे, नवीन नवीन कामं मिळत जाऊ दे आणि काहीतरी एक मोठं कार्य आपल्या सगळ्यांच्या हातातून होऊ दे अशी मामांच्या चरणी प्रार्थना करतो.
होय होय सर, मी तुमच्याबरोबर काम <laughs> मला पण तेच इच्छुक आहे सर.
प्रत्येकाला एक चांगला चांगला ब्रेक मिळावा <laughs> एवढंच म्हणत मी.
Santosh Raut सर बरोबर मी 1-2 प्रोजेक्ट करणार आहे. मराठीमध्ये एक सॉन्ग लिहिलं आहे, ते करायचं आहे आणि वेब सिरीज पण सुरू कराऊया म्हणून सर सांगायला बाळूमामाच्याच, ते पण सुरू करणार आहे.
नक्की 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 नक्की
आणि एक मूवीचं पण प्रोजेक्ट आहे. बघू Balumama आम्हाला कधी <laughs> ते सगळं मिळून देते बघूया, त्यांच्या आशीर्वादानं सगळं लवकर होऊ दे म्हणून शिकतो सर.
100%. काय <laughs> चालेल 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 चालेल. जय बाळूमामा.
जय बाळू.
बाळूमामांच्या नावानं चांग.
छान.
वाव, डिनर सेट आणल्यात सरांनी. सरांना खूप खूप शुभेच्छा.
जे यूज होईल असंच आणलेलं आहे, जे ज्याचा वापर होईल असं आणलेलं आहे.
अ, हां,
<laughs> चला, जय Bal, Jai Balumama, Jai Balumama.
ओके, thank you sir.
Main role आहेत.
मित्रांनो, श्रीकांत सर येत आहेत
हां, फ्रेंड रोल आहेत बघा सर, लीड रोलच आहे त्याच्यामध्ये माझा.
आणि यूट्यूबवर सध्या हे अवेलेबल आहे. काय टाकायचं सर?
हां, अवेलेबल आहे. लाईट ಆಗಿ ಲವ್ ಆಗಿದೆ. ಲೈಟ್ ಆಗಿ ಲವ್ ಆಗಿದೆ.
ಲೈಟಾಗಿ ಲವ್ ಆಗಿದೆ.
लाईट ಆಗಿ लव ಆಗಿದೆ असं टाकलं तर इंग्लिशमध्ये टाका, नक्की येणार.
हां हां,
ಲೇಟಾಗಿ ಲವ್ ಆಗಿದೆ.
लेट ಆಗಿ.
ಲೈಟಾಗಿ ಲವ್ ಆಗಿದೆ.
ಲೈಟ್ ಆಗಿ ಲವ್ ಆಗಿದೆ.